बातमी आहे काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून. चौदा मार्च रोजी तक्रारदार यांची हिरो होंडा पॅशन प्रो ही मोटरसायकल कडनगर उंड्री या ठिकाणी पार्क केलेली दुचाकी चोरीला गेल्याची तक्रार काळेपडळ पोलीस ठाण्यात प्राप्त झाली. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या आदेशानं पेट्रोलिंग करत असलेले पोलीस कर्मचारी यांना एक व्यक्ती दुचाकी वाहन ढकलत पुढे जात होता. त्याला अडवून विचारणा करण्याआधी त्यानं पळ काढला, परंतु काळेपडळ पोलिसांनी मोठ्या शिताफीनं पकडून पोलीस ठाण्यात घेऊन आले. त्यावेळी रात्रपाळीवर असलेले पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना त्याचे नाव नितीन काळूराम पाटोळे, वयवर्ष सोळा, राहणार दांडेकर पूल, पुणे असं सांगून सदरचे वाहन चोरी करून घेऊन जात असल्याचं कबूल केलं. तसेच त्यांच्याकडे अधिक चौकशी करण्यात आली असता त्यावेळी या आरोपीनं हडपसर, वानवडी, कोंढवा, काळेपडळ वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एकूण पाच गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपी हा विधी संघर्षित बालक असून जी वाहने चोरी केली ती चारही वाहने आणि रोख रक्कम लपून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेण्यात आली आहे. आरोपी विधी संघर्षित बालक हा चोरी केलेली वाहने घरफोडी आणि मौजमजा करण्यासाठी वापरत होता. पुढील अधिक तपास पोलीस करतायत.